दयारूपे दयादृष्टे दयार्द्रे दुःखमोचनि। सर्वापत्तिरेके दुर्गे जगद्धात्री नमोऽस्तु ते। हे भगवती, तू दयारूप आहेस. दयामय दृष्टीने भक्तांकडे पाहणारी असून दयेने तुझे अंतरंग आर्द्र झालेले आहे. म्हणून भक्तांची सर्व दुःखांपासून तू सुटका करतेस. तुला भक्तांची दया येते. सर्व संकटात तू त्यांचे रक्षण करतेस. अशा हे देवी दुर्गे जगद्धात्री, तुझ्या कृपेमुळेच भक्ताला तुझे खरे स्वरूप कळू शकते. तुला माझा नमस्कार असो.